नंतर अखेर आता पुरानं गाठलंय. कोल्हापूरमधील पंचगंगा नदीची पाणी पातळी सत्तेचाळीस फुटांवरती पोहोचली आहे. कोल्हापुरातील तब्बल चौऱ्याण्णव बंधारे हे पाण्याखाली गेलेले आहेत. आतापर्यंत अकरा राज्य मार्ग आणि सदतीस जिल्हा मार्ग असे एकूण अठ्ठेचाळीस महत्त्वाचे मार्ग हे बंद करावे लागलेत. जिल्ह्यामधील साडेपाच हजार नागरिकांचं स्थलांतर करण्यात आलेलं आहे. त्र्याहत्तर गावांमधील उपसा केंद्र बंद करण्यात आलेली आहेत. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गाच्या बाजूला असलेल्या सर्व्हिस रोडला सुद्धा पाणी लागलेलं आहे. शहरामधल्या जयंती नाल्यावरील पुलावरती पाणी आल्यानं रस्ता खानविलकर पेट्रोल पंप या ठिकाणी बंद झालेला आहे. राधानगरी धरणाच्या सात स्वयंचलित दरवाजांपैकी चार दरवाजांमधनं पाण्याचा विसर्ग सध्या सुरू आहे. शिंगणापूर आणि नागदेववाडी इथल्या उपसा केंद्रांमध्ये सुद्धा पाणी आहे आणि उपसा बंद झाल्यामुळे शहरामध्ये आपल्याला पाण्याचा ठणठणाट पाहायला मिळणार आहे. कोल्हापूरमधली अवस्था आपण बघतो आहोत. तर कोल्हापुरातील पंचगंगा नदीची पाणी पातळी आता सत्तेचाळीस फुटांवरती आहे. कोल्हापुरातील चौऱ्याण्णव बंधारे हे आता सध्या पाण्याखाली गेलेले आहेत. तर कोल्हापूरमधील एकूण अठ्ठेचाळीस महत्त्वाचे मार्ग हे बंद आहेत. साडेपाच हजारहून अधिक नागरिकांचं स्थलांतर करण्यात आलेलं आहे. राधानगरी धरणाच्या चार दरवाजांमधनं सध्या पाण्याचा विसर्ग सुरू आहे. एकूणच कोल्हापूरला आपल्याला पुराचा विळखा आता बसताना दिसतोय. कोल्हापूरमधली सध्याची स्थिती सांगणारी दृश्य आपल्या समोर आहेत. Kolhapur आणि त्याचबरोबर सांगलीला सुद्धा आता पुराचा धोका आहे. कोल्हापूरमधली दृश्य आपण बघतो आहोत.
कोल्हापुरातील पंचगंगा नदी आता सत्तेचाळीस फुटांवरती जाऊन पोहोचलेली पाहायला मिळते आणि परिणामी Kolhapur शहरामध्ये आता पाणी घुसायला सुरुवात झालेली आहे. माझ्या मागे पाहताय हा कोल्हापुरातील जयंती नाला आहे आणि त्याच जयंती नाल्यावरती आता जवळपास दोन फूट इतकं पाणी आल्यामुळं हा मार्ग जो आहे तो पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. कोल्हापुरातील सी पी आर रुग्णालय ते खानविलकर पेट्रोल पंपकडे जाणारा हा मार्ग आहे आणि त्याच मार्गावरती आपण हा हे पाहताय कोल्हापुरातील जयंती नाल्याचं पाणी जे आहे ते पाहायला मिळते. हा जयंती नाला पुढे जाऊन पंचगंगा नदीला जो आहे तो मिळत असतो. आपण काही दृश्य देखील दाखवतो बाजूची. इकडं जर आपण बघितलं तर काही अंतरावरतीच पंचगंगा नदी जी आहे आणि त्याच नदीला हा पंच जयंती नाला जाऊन मिळत असतो. मात्र आता पंचगंगा नदीचीच पाणी पातळी सत्तेचाळीस फुटांवरती जाऊन पोहोचल्यामुळं हे पाणी जे आहे ते आता Kolhapur शहरामध्ये घुसायला सुरुवात झालेली आहे. आता सत्तेचाळीस फुटांपर्यंत सकाळची पाणी पातळी होती, मात्र त्यामध्ये सातत्यानं वाढ होताना पाहायला मिळते. एकीकडे Kolhapur जिल्ह्यातला राधानगरी धरणाचे स्वयंचलित दरवाजे दोन दिवसापूर्वी खरं तर परवाच पडले होते. जवळपास सहा दरवाजांमधून विसर्ग जो आहे तो मोठ्या प्रमाणात सुरू होता, मात्र मात्र त्यातील दोन दरवाजे जे आहेत ते काल बंद झालेले आहेत. त्यामुळं विसर्ग जो मोठ्या प्रमाणात सुरू होता त्यामध्ये काही प्रमाणात आता घट झाली असली तरी सातत्यानं कोल्हापूरच्या पंचगंगा नदीची पाणी पातळी वाढताना पाहायला मिळते. याच खरं तर पंचगंगेची पाणी पातळी जसजशी वाढेल तसतसे अनेक बंधारे देखील शहरातले जिल्ह्यातले पाण्याखाली जात असतात, ज्यामध्ये चौऱ्याण्णव बंधारे सध्या पाण्याखाली गेल्याचं पाहायला मिळते. खरं तर पूरस्थिती जी आहे ती अधिकच गंभीर होताना दिसते. दोन दिवसांपासून मुसळधार असा पाऊस जो आहे तो कोल्हापूर शहर असू दे आणि इतर भागांमध्ये देखील सुरू आहे आणि परिणामी अनेक नागरिकांचं स्थलांतर करण्याची वेळ जी आहे ती प्रश्न.
तर कोल्हापूरमधली सध्याची काय स्थिती आपण बघितली आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. कोल्हापूर आणि सांगली खरं तर या दोन्ही जिल्ह्यांना आता पुराचा धोका संभवतोय. कोल्हापूरमधनं आपले प्रतिनिधी शेखर पाटील सध्या आपल्यासोबत आहेत आणि सांगलीमधनं आपले प्रतिनिधी स्वप्नील पाटील आपल्यासोबत आहेत. दोघांकडे जाणार आहोत आपण. सगळ्यात आधी आपण जाऊयात कोल्हापूरमध्ये. शेखर, आता तुम्ही कोल्हापूरमधली परिस्थिती एकूण सांगत होतात, कोणकोणत्या भागांचं आपण जर का प्रामुख्याने बोलायचं झालं, कोल्हापूरमधल्या कोणकोणत्या भागांना या ठिकाणी पुराचा धोका आता सध्या संभवतोय, कुठे कुठे पाणी शिरलेलं आहे आणि त्यामुळे एकूणच कोल्हापूरमध्ये कसं चित्र दिसतंय याविषयी थोडं सविस्तर सांगाल.
आपल्याला माहित आहे की पंचगंगा नदीची पाणी पातळी आता सत्तेचाळीस फुटांवरती जाऊन पोहोचलेली आहे आणि परिणामी कोल्हापूर शहरातल्या काही भागांमध्ये कालपासूनच पाणी घुसायला सुरुवात झालेली आहे. आज सकाळी देखील गुरु कोल्हापुरातल्या काही भागांमध्ये पाणी शिरल्याचं पाहायला मिळतंय.
हम्म
त्यामुळं आपण कोल्हापुरातला हा व्हीनस कॉर्नर परिसर पाहतोय, ज्या ठिकाणी समोर जर आपली नजर गेली तर दसरा चौक आहे, ऐतिहासिक दसरा चौक, आणि आपण सध्या उभा आहोत तो चौक जो आहे तो व्हीनस कॉर्नर आहे आणि त्या मार्गावरती आपण पाहतोय हे जवळपास एक ते दीड फूट इतकं पाणी जे आहे ते जयंती नाल्याचं पाहायला मिळते. बाजूला देखील काही चित्र दाखवतो. याच जयंती नाल्याचं पाणी जे आहे ते लक्ष्मीपुरी परिसरामध्ये, याच व्हीनस कॉर्नर परिसरामध्ये सध्या पाहायला मिळते. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीस मध्ये या ठिकाणी जवळपास आठ ते दहा फूट पाणी जे आहे ते या परिसरामध्ये पाहायला मिळालं होतं आणि आता देखील पंचगंगा नदीची पाणी पातळी गुरु वाढत असल्यामुळं इथले नागरिक जे आहेत ते आता भयभीत झाल्याचं पाहायला मिळतात.
बर हम्म हम्म
अनेकांचं स्थलांतर देखील झालेलं आहे. तू जसं म्हणलास जसं कोल्हापूर जिल्ह्यात आणि कोल्हापूर शहरामध्ये विशेष करून कुठल्या कुठल्या भागांमध्ये पाणी जे आहे ते यायला सुरुवात झालेली, तर कालपासूनच कोल्हापुरातील शाहूपुरी या ठिकाणी असलेल्या कुंभारगली या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी घुसलं होतं. त्या ठिकाणी जवळपास पन्नास ते साठ घरांना स्थलांतरित केलं होतं, पन्नास ते साठ घरांमध्ये पाणी घुसलं होतं आणि तशाच पद्धतीची परिस्थिती कोल्हापुरातील बापट कॅम्प असू दे, लक्षतीर्थ वसाहत असू दे, शिवाय कोल्हापुरातील सिद्धार्थनगर असू त्या भागामध्ये देखील पुराचं पाणी यायला सुरुवात जी आहे ते झाल्याचं पाहायला मिळतंय. आता कोल्हापुरातला हा व्हीनस कॉर्नर पाहतोय, ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पुराचं पाणी जे आहे ते आता आल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर जयंती नाला बाजूनच वाहतो आणि त्याच जयंती नाल्याचं पाणी या महामार्गावरती मार्गावरती खरं
बरोबर आहे शेखर. एकीकडे पंचगंगा नदीच्या पाणी पातळीमध्ये सातत्यानं वाढ होताना आपल्याला बघायला मिळते आणि त्यातच कोल्हापूरमधनं समोर येणारी दृश्य अर्थातच चिंता वाढवणारी आहेत. धन्यवाद शेखर या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.